चला मग बालमित्रांनो, आज आपण गोष्ट ऐकूयात हुशार कोल्ह्याची. एक जंगल होते, तिथे सर्व प्राणी राहत होते. एके दिवशी जंगलाच्या मध्यभागी कोल्ह्याला एक मेलेला हत्ती दिसतो, पण तो हत्तीच्या जाड कातडे असल्यामुळे तुकडे करून खाऊ शकत नाही. थोड्या वेळाने तिथे सिंह येतो. कोल्हा म्हणतो,
महाराज, मी तुमच्या जेवणाचे रक्षण करत आहे.
सिंह म्हणतो,
ते दुसऱ्यांनी शिकार केलेले प्राणी खात नाही.
सिंह निघून जातो. कोल्ह्याला असा कोणीतरी हवा असतो की जो हत्तीच्या कातड्याचे तुकडे करू शकेल आणि त्यामुळे कोल्हा हत्तीचे मांस सहज खाऊ शकेल. लवकरच तिथे चित्ता येतो. कोल्हा म्हणतो,
सिंहराजाने या हत्तीला मारले आहे. तो त्याचं कुटुंब आणण्यासाठी गेला आहे, तोपर्यंत हे खाऊन घे.
चित्ता म्हणतो,
अरे पण सिंह मला मारून टाकील ना.
तेव्हा कोल्हा म्हणतो,
तू जा आणि त्या हत्तीचे मांस खायला लाग. सिंह जवळ येताना दिसला की मी तुला इशारा करीन.
चित्ता हत्तीच्या मांसावर तुटून पडतो. चित्ता मांसवरील कातडी फाडतो तेव्हा कोल्हा त्याला सिंह आल्याचा खोटा इशारा देतो आणि चित्ता पळून जातो. कोल्हा खाली बसतो आणि जेवणाचा आनंद लुटतो. तात्पर्य काय? शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ. काय मग, कशी वाटली गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशा छान छान गोष्टींसाठी आपल्या Toon Toon Kids चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.